एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. स्मशानभूमीत पुरलेल्या 5 वर्षीय मुलीचा मृतदेह बाहेर काढून तिच्या बाजूला झोपलेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. मोहम्मद रफिक असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेली माहिती अशी आहे की दशाश्वमेध परिसरातील सदानंद बाजार इथं राहणाऱ्या एका 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास रेवडी तलाव येथील स्मशानभूमीत तिचा मृतदेह पुरण्यात आला. त्यानंतर सगळे आपापल्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी मृत मुलीचे वडील तिच्या कबरीवर पाणी टाकण्यासाठी आणि फुलं वाहण्यासाठी गेले असता त्यांना धक्काच बसला. तिथं जाताच त्यांना कबरीची माती काढलेली दिसली. त्यानंतर कबर खोदली असता त्यांना मुलीचा मृतदेह तिथं दिसलाच नाही. त्यांनी आजूबाजूला बघितलं असता तिथेच राहणारा मोहम्मद रफिक उर्फ छोटू हा कब्रस्थानाच्या एका कोपऱ्यात मुलीच्या मृतदेहासह झोपलेला आढळून आला. यावरून त्यांना आपल्या मुलीच्या मृतदेहासोबत काहीतरी अनुचित प्रकार घडल्याची शंका आली आणि त्यांनी या प्रकरणी पोलिसांना माहिती दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी घटनास्थळ गाठलं आणि मोहम्मद रफिकला अटक केली. तसंच तात्काळ मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. दरम्यान या प्रकरणी तपास सुरू असून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. ही घटना वाराणसी लखनौ येथील असल्याचं देखील बोललं जात आहे. सोशल मीडियावरती मात्र हे प्रकरण मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.